आज आपण बऱ्याच आजारांवर रामबाण असणारी अशी ही शेपूची भाजी बनवतोय. शेपूची भाजी अनेक आरोग्यदायी गुणांनी परिपूर्ण आहे. आज आपण शेपूची भाजी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, शिवाय याचे फायदेसुद्धा जाणून घेणार आहोत. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे मी एक जुडी शेपूची भाजी घेतलेली आहे. आता ही शेपूची भाजी आहे, याचं मागचं देठ कापून घ्यायचं. तुम्हाला माहिती आहे का, या शेपूच्या भाजीमध्ये व्हिटॅमिन ए, सी, लोह, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम यासारखे बरेच गुणधर्म आहेत. शिवाय शेपूची भाजी पचनसुद्धा चांगलं करते. जर बद्धकोष्ठतेचा त्रास असेल तर शेपूची भाजी खा, खूपच आराम मिळतो. भाजीचे मागचे देठ आहेत ते कापून घेतल्यानंतर या पद्धतीने भाजी निवडून घ्यायची आहे आणि निवडून घेतल्यानंतर ही बघा सगळी भाजी मी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. सर्व भाजी निवडून घेतली, आता ही धुवून घेऊया. तर भाजी मी चांगली चाळणीमध्ये धुवून घेतली आहे, म्हणजे असं हे बघा जाळीवर ठेवल्यावर यामधलं एक्स्ट्राचं पाणी आहे ते निथळून जाईल. आता बारीक एकदम भाजी चिरून घ्यायची आहे. शेपूच्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे जर कॅल्शियमची कमी असेल तुम्हाला तर शेपूच्या भाजीचा नक्की वापर करा जेवणामध्ये. शिवाय कोलेस्ट्रॉल असेल तर कोलेस्ट्रॉलची पातळीसुद्धा नियंत्रणात ठेवते, खराब कोलेस्ट्रॉल कमी करून कोलेस्ट्रॉल लेवलला आणते. आता ही बघा भाजी सगळी मी अशी चिरून एका वेगळ्या बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता करायला घेऊया. यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवली. 2 चमचे तेल घालायचं. गॅसची फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेली आहे. यानंतर यामध्ये शेपूच्या भाजीमध्ये आपण भरपूर लसूण घालणार आहोत. लसूण घालण्यापूर्वी चांगला ठेचून घ्यायचा. ठेचलेला लसूण घातल्यामुळे या लसणाची चव आहे ते शेपूच्या भाजीमध्ये उतरते आणि ही भाजी खायला अप्रतिम लागते. तुम्हाला माहीत आहे का, लसूण कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी खूपच फायदेशीर आहे. यासाठीच मी इथे या शेपूच्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात लसणाचा वापर करणार आहे. लसूण भरपूर ठेचून घालायचा आणि त्यानंतर चांगला परतून घ्यायचा. चांगला परतला गेला की याचा सुगंध खूप छान येतो. मला तर खूपच आवडतो हा पालेभाजीमध्ये लसूण. तुम्हाला आवडतो का कमेंट करून नक्की सांगा. छान परतून घ्यायचा आहे, थोडासा याचा रंग बदलला पाहिजे. तुम्ही पाहू शकता याचा हळूहळू आता रंग बदलायला लागलाय, सुगंध सुद्धा खूप छान यायला लागलेला आहे. आता एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा सुद्धा चांगला सोनेरी रंग येईपर्यंत छान स्लो फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर शेपूची भाजी नक्की खा, आवर्जून खाल्ली पाहिजे, कारण यामध्ये वजन कमी करण्यासाठी सुद्धा भरपूर गुणधर्म आहेत. भाजीमध्ये व्हिटॅमिन सी असल्यामुळे शरीरातील रोगप्रतिकार शक्ती वाढवते, ज्यामुळे पचनक्रिया आपली चांगली होते.
तुम्हाला जर पोटात गॅस होऊन ॲसिडिटी होऊन जर पोटदुखीचा त्रास होत असेल तर शेपूची भाजी दररोज खा, यामुळे ॲसिडिटीचा त्रास कमी होतो. कांदा चांगला आता परतून घेतला. आता इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातल्या आहेत. तुम्ही ही भाजी लहान मुलांना सुद्धा देऊ शकता. जर लहान मुलांना देणार असाल तर मिरचीचं प्रमाण थोडं कमी करा, त्यांच्या तिखटाप्रमाणे मिरचीचं प्रमाण तुम्ही करू शकता कमी. आता कांदा आणि मिरची पुन्हा मी छान परतून घेतली आहे. आता या भाजीमध्ये मी मूगडाळ घालणार आहे. तर मूगडाळ मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. आता ही मूगडाळ सुद्धा घालायची आहे. थोडंसं पाणी यामध्ये होतं ते सुद्धा घातलेलं आहे. मूगडाळ सुद्धा पचनाला खूपच फायदेशीर आहे, त्यासाठी मी शेपूच्या भाजीमध्ये मूगडाळीचा सुद्धा वापर केलेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच 2 मिनिटं फक्त आपल्याला ही मूगडाळ शिजवून घ्यायची आहे. मूगडाळ भिजत ठेवल्यामुळे पटकन शिजते, जास्त वेळ अजिबात लागत नाही. 2 मिनिटं झालेली आहे, मूगडाळ छान शिजली आहे, पाणीसुद्धा यामधलं कमी झालेलं आहे, आटलेलं आहे. एकदा मिक्स करून घेऊया आणि आपण जी शेपूची भाजी धुवून स्वच्छ करून चिरून ठेवली होती ती यामध्ये घालायची आहे. बऱ्याच लोकांना झोपेची समस्या असते, झोप पूर्ण होत नाही, खूप वेळा झोपण्याचा प्रयत्न करूनही झोप लागत नाही. जर तुम्हाला असा त्रास होत असेल तर शेपूच्या भाजीचे सेवन नक्की करा, कारण यामध्ये फ्लेवोनाइड्स आणि व्हिटॅमिन बी आहे, यामुळे हा आजार दूर होण्यास मदत होते. शेपूची भाजी घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. आपण मीठ आता नाही घालणार, नंतर घालणार आहोत, तर फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर सांधेदुखीचा नियमित त्रास होत असेल तर नियमित आहारामध्ये तुम्ही शेपूच्या भाजीचा वापर नक्की करा, यामुळे तुमची सांधेदुखी 100% कमी होईल. भाजी छान मिक्स करून घेतली आहे. गॅसची फ्लेम मी इथे स्लोच ठेवली आहे. झाकण लावायचं आहे आणि 4 ते 5 मिनिटं ही भाजी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. ही भाजी शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही, जास्त नाही शिजवायची. हिरवी पालेभाज्या कोणत्याही शिजवताना याचा रंग आहे हिरवाच राहिला पाहिजे, यामुळे यातील पौष्टिक गुणधर्म असतात ना ते तसेच्या तसेच राहतात. जर भाज्या जास्त वेळ शिजवल्या तर याचे पौष्टिक गुणधर्म उडून जातात, आपल्याला ते पौष्टिक गुणधर्म मिळत नाही. तुम्ही पाहू शकता मी 5 ते 6 मिनिटं फक्त ही भाजी छान शिजवून घेतली आहे आणि अजूनही ही भाजी हिरवीगार छान आहे. भाजी छान शिजवून झालेली आहे. आता यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ यासाठी मी नंतर घातलंय. आधीच जर तुम्ही भाजी शिजवताना मीठ घातलं तर काय असतं, भाजी दिसताना तर जास्त दिसते पण शिजवून ती एकदम थोडीशी होते आणि त्यामुळे मिठाचा अंदाज येत नाही. थोडं 80% भाजी शिजल्यानंतरच यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. यानंतर इथे मी किसलेलं ओलं खोबरं घालते. हे खोबरं घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला.
मला पालेभाजीमध्ये ओलं खोबरं घातलेलं आवडतं, घरामध्ये सगळेच आवडीने खातात म्हणून मी यामध्ये ओलं खोबरं घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आता भाजी. आता जास्त वेळ भाजी आपल्याला शिजवायची गरज नाही. तुम्ही पाहू शकता भाजी छान शिजलेली आहे. तुम्हाला दाखवते बघा, यामध्ये कुठेही ओलसरपणा नाही, पाणी सुद्धा दिसत नाही. आपली भाजी छान ही मस्त शिजवून झालेली आहे. मस्त सुगंध येतोय भाजी शिजल्यानंतर. मला तर खूपच आवडते ही भाजी. तुम्हाला आवडते का कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून पाहता ही रेसिपी हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. भाजी छान मी काढून घेतलेली आहे. तुम्ही ही भाजी चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर खाऊ शकता. खायला अप्रतिम लागते. नक्की या माझ्या पद्धतीने तुम्ही ही मूगडाळ घालून शेपूची भाजी नक्की करून बघा. एवढ्या गुणधर्मांनी परिपूर्ण अशी ही शेपूची भाजी ज्यांना आवडत नाही ना ते सुद्धा खायला लागतील, इतकी ही पौष्टिक भाजी आहे. नक्की खाऊन बघा. बऱ्याच आजारांवर रामबाण असणारी ही शेपूची भाजी तुम्ही सुद्धा करून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा वेगवेगळ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.